केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धा केंद्र देवडी खोखो मोठा गट मुली खंडोबाचीवाडी विरुद्ध वाफळे संघाचा सामना आपल्यासमोर सुरू आहे. पोलवर गडी बाद केलेला आहे. खंडोबाचीवाडी संघाचे कॅप्टन अमृता गुंड हिला पोलवर बाद केलेला आहे. वाफळे वाफळे संघ सध्या आक्रमण करत आहेत. दोन गडी बाद केलेले आहेत. तिसरा गडी तिसऱ्या गडाचा पाठलाग चालू आहे. अमृता गुंड, स्वप्नाली शिंदे दोन प्लेयर या ठिकाणी बाद झालेले आहेत. तिसरा प्लेयर देखील या ठिकाणी बाद झालेला आहे. स्नेहा इंगळे या खेळाडूचा पाठलाग करताना वाफळे संघातील खेळाडू. उत्कृष्ट असं आक्रमण वाफळे संघात दिसून येत आहे. चौथा गडी या ठिकाणी बाद झालेला आहे पहिल्या मिनिटातच. धनश्री पवार खंडोबाचीवाडी संघातील खेळाडू संरक्षण करत आहेत, आक्रमण करत आहेत वाफळे संघातील खेळाडू. अनुष्का शिंदे आता सहावीची विद्यार्थिनी मोठ्या गटाच्या मुलं संघातून खेळत आहे. सहावा गडी या ठिकाणी बाद झालेला आहे. नाही, मातीमुळे पाय घसरल्यामुळे राजनंदिनी बसाड या ठिकाणी आउट झालेला आहे. पौर्णिमा गुंड शेवटची बॅच आहे. नववी खेळाडू सध्या खेळत आहे. नववी खेळाडू बाद पहिली बॅच या ठिकाणी परत मैदानात येत आहे.
ए आमरे, आता टाइम काढ. पोलला लक्ष दे, पोलला.
मोठा गट मुली संघाचे कॅप्टन अमृता गुंड या ठिकाणी खेळत आहे.
पलीकडे जाऊ, पलीकडे कोण नाही.
पूर्ण संघ एकदा बाद झालेला आहे. नंतर एक खेळाडू बाद होऊन दहा गडी बाद झाले आहेत खंडवाडी संघाचे. उत्कृष्ट असं आक्रमण वाफळे संघाकडून दिसून येत आहे. साडेतीन मिनिटाचा खेळ झालेला आहे. बॅकफूटची शिट्टी. देवडी केंद्रातून खंडोबाचीवाडी आणि वाफळे शाळेचे संघ खो खोमध्ये सरस कामगिरी करतात. वाफळे शाळेचा संघ मोठा गट मुली खो खो आक्रमण करत आहे आणि संरक्षण करत आहे खंडोबाचीवाडीचा संघ. चार मिनिटाचा खेळ संपलेला आहे. अकरावा खेळाडू बाद झालेला आहे. शेवटचे दहा सेकंद. टाइम संपलेला आहे. फर्स्ट हाफ नंतर खेळायला सुरुवात. खंडोबाचीवाडी आक्रमण करत आहे, संरक्षण करत आहे वाफळे संघ.
चढाई तुमचा संघ करतोय.
हो ढवण सर, त्या मुलाकडे का मोबाईल द्या. कबड्डी सामना घ्या सर, राहिले कबड्डीचं. कबड्डीच चांगलं. अहो पण पंच इकडे जायचं हो.
मला कबड्डीतलं काहीच कळत नाही, कधीच मी केलं नाही कबड्डी.
पुढची मॅच तो करायची खो खो झालं लगेच पोरं घेऊन नाही आमची हो.
कबड्डीचा खालचा सामना लहान गट चालू आहे. मोठा गट चालू आहे आता. मग पंचच कोण नाही ते पंच कोण आहे? पंचच कोण नाही तर काय ते शिंदे दोघा तिकडे बसले तांबेले म्हणते मला जमत नाही. काय काय घ्यायचं? शिंदे कुठं? ते काय शिंदे होते की ते ते म्हणते माझा सामना चालू आहे. कुठं आहे शिंदे? शिंदेचा सामना कुठं आहे? सरक सर इकडे येऊन थांबले. सरक सरांना बोलवा ना. शिंदेचा कुठं सामना आहे? हे काय वापळे वापळे शिंदे
थांबूया आता ही मॅच आपण पाय द्यायचा आता मग कशाला थांबवायचं आमचा वाडीचा आमचं प्रॅक्टिस नाही मोठ्या गटाची लहान गटाची आहे काय ना सोडा लागते पाच वाजता तरी येत आहे प्रॅक्टिस.
कुठला काय झालं मुलींची?
पुढची मॅच पकडा आता.
खो खो शेळके सर एकच गट झालाय, फक्त लहान गट.
काय सांगते सर, उद्या घेतेल का? काय सामना कुठलं होतं ते काय पंच कोण पंच जागेवर नाही तिथं काय.
घ्यायला पाहिजे रे.
आम्ही उभारलं की माणसाने मग तुम्ही नको काय आमचं संघ आहे का?
सर, तुमचा वार्ड नंबर सांगा आम्हाला, नंबर सांगा की.
हम्म अठ्ठ्याण्णव साठ शून्य पाच शून्य पाच त्र्याण्णव सत्तेचाळीस
अठ्ठ्याण्णव साठ शून्य पाच त्र्याण्णव.
सत्तेचाळीस. लागू नको, हे टाकला फ्लाईट मोड टाकला. हां, Achyut Dhavan Sir.
हां, तुमचा पट्टा बाबा काय करतो परत तुम्ही?
हां, पाठवत पाठवत.
युट्यूबला असेल ना सर, दिसत असेल ना?
हां, यूट्यूबला टाकतोय मी.
टाकता होतो.
हा, युट्यूबला आहे.
मग चालतंय मग.
चॅनलचं नाव सांगा सर, कुठं हुडकायचं?
Achyut Dhavan Sir म्हणूनच चॅनल आहे.
ओके, मग तर काय
काय पुन्हा हुडकायला होतो
<laughs> लिंक टाकतो मी.
नाव काय करतो परत मग?
हा.
हा, मग तर झाले काम तुम्ही.
ए खो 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 ह्याला असतील तू खो खो ह्याला ग्रुपला.
आधी हाय की खो खो हाय खो खो आपल्या
तर पुढची मॅच घ्यायला आपली
आपलं नाव वाडीचं नाव घे.
करा गोल गोल करा.
कवाला आता दिसला काय जरा बिझी असेल जरा.
आता चालू पंधरा चालू आहे.
मग तेच की.
गाडी सुरुवात आहे.
संरक्षण करणाऱ्या वाफळ्या संघाचा एकही खेळाडू अद्याप खंडोबाचीवाडी संघाला बाद करता आलेला नाही. उत्कृष्ट असं संरक्षण वाफळे संघाकडून सुरू आहे. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं वाफळे संघ या ठिकाणी पळत आहे. खंडोबाचीवाडी संघाचे अकरा खेळाडू बाद करण्यात वाफळे शाळेला यश मिळालं असून वाफळे संघाचा एकही खेळाडू खंडोबाचीवाडी संघाच्या मुलींच्या मोठ्या गटाला बाद करता आलेला नाही.
आउट. पहिला खेळाडू बाद झालेला आहे. शेवटचा अर्धा मिनिट.
ए अक्षा, पुढे बघून कर. पाहिजे होती काय?
पहिला डाव या ठिकाणी संपत आहे. खंडोबाचीवाडी संघाचे अकरा खेळाडू बाद झालेत. वाफळे संघाचा फक्त एकच खेळाडू बाद करण्यात खोखो मोठा गट मुली संघाला यश मिळालेलं आहे आणि टाइम अप झालेला आहे. खंडोबाचीवाडी संघ या ठिकाणी वाफळे संघाला बाय देत आहे
हातातच दे.
आणि वाफळे संघाकडून खंडोबाचीवाडी संघ हा पराभूत झालेला आहे.
हा, द्या हातात.